नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, करमाळ्याच्या DYSP आणि IPS अधिकारी अंजली कृष्णा यांना फोन करून अजित पवारांनी जी धमकी दिली, हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिलेला होता. परंतु आता अजित पवार यांच्यावरती दिल्लीतून कारवाई होण्याचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे अजित पवारांवरती नाराज झालेले आहेत आणि त्यांच्याकडून कारवाई होईल असं संकेत मिळत आहेत. परंतु या IPS दबंग अधिकारी देखील अजित पवारांना घाबरलेल्या नाहीत. त्यांनी देखील अजित पवारांची पाचाव धारण बसवल्यासारखी बसवलेली आहे बघा. म्हणजे की त्या काही घाबरून गेल्या नाही किंवा काय नाही, त्या कोण अजित पवार अशा स्वरूपाच्या त्या बोललेल्या आहेत, आपण पाहिलेलं आहे ते. तर अजित पवारांवरती दिल्लीतून कारवाई होईल असं एकंदरीत बोललं जातंय. तर काय विषय आहे तेच चला आपण समजून घेऊया. की त्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल <clears throat> तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी दबंगगिरी, दबंगशाही ज्याला आपण म्हणतो, ही कशामुळे वाढते, घराणेशाही कशामुळे वाढते, या सगळ्या गोष्टींना देखील <clears throat> मायबाप जनता जबाबदार आहे. एका घरातले किती माणसं निवडणुकीला असावी, किती माणसं राजकारणात असावी, याला देखील लिमिट असतं. दस्तूर खुद्द शरद पवार हे खासदार, त्यानंतर <clears throat> Ajitdada महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शरद पवारांची कन्या सुप्रियाताई सुळे बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार, शरद पवारांची सूनबाई म्हणजेच अजितदादाची पत्नी <clears throat> या राज्यसभेवरती खासदार, अजित पवार यांचे पुतणे आणि शरद पवारांचे नातू रोहित पवार हे अहमदनगर जिल्ह्यातून कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार. म्हणजे एकाच घरातली पाच सहा, पाच सहा लोक जर राजकारणात असतील तर मात्र आणि <clears throat> कायमस्वरूपी जर हे सत्तेत असतील तर मात्र ह्यांचा तोरा आणि पारा हा वाढणारच. साहजिकच आपण काल पाहिलेलं आहे की रोहित पवार यांची देखील जीभ कशी घसरली. आणि आपण सध्या आज अजित पवारांवरती का चर्चा करतोय की अजित पवारांवरती अमित शहा, नरेंद्र मोदी कसे नाराज आहेत. बघा, हे प्रकरण काय पहिलं आपण समजून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. तुम्ही हा सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला असेल तरी देखील तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो की हा व्हिडिओ पहा की त्या महिला IPS अधिकाऱ्याला कसं धमकवलं गेलं आणि कसं त्यांना
नेता अफसरों से कैसा व्यवहार करते हैं इसकी।
म्हणजे एकंदरीत हे जे आपले
और अब आइए आगे बढ़ते हैं मंत्री।
आपण एखाद्या संविधानिक पदावरती जर असोल तर आपण <clears throat> लोकांशी कसं बोललं पाहिजे हे बघा.
को बताओ, मेरी कार्रवाई कर रही थी. अजित पवार का फोन आया था.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर? सर, मुझे पता नहीं है ना सर.
ये मैं ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
मैं सिर्फ यही बोल रही सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944.
944.
722. बात बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे.
4, सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir.
4 7.
Sir, yes sir.
Okay, ठीक है.
बघा, आपण पाहिलं अजित पवारांनी या IPS अधिकाऱ्यांचा नंबर घेतला आणि नंबर घेतल्यानंतर <clears throat> Ajit पवारांनी पुन्हा फोन केला आणि या मॅडमला दमदाटी दिली. या मॅडमला म्हणजे IPS मॅडमला धमकी दिली की तुमच्यावरती कारवाई करो, आपको इतना डेरिंग हो गया क्या, मैं अजित पवार बोल रहा हूँ, <clears throat> आपके ऊपर मैं कारवाई करूंगा. अशा पद्धतीची भाषा ही अजित पवार यांनी वापरली. आता बहुधा हे IPS अधिकाऱ्याला दमदाटी देणं हे पहिलं प्रकरण नाही. या अगोदर देखील अशा अनेक IPS अधिकाऱ्यांना अजित पवार यांनी धमकी दिलेली आहे, परंतु ते सगळे अधिकारी घाबरून शेपट घालून आपले गप बसले की जाऊ द्या मरू द्या बाबा, काय करायचंय उगाचच कुठं ते अजित पवारांच्या आणि ह्या राजकारणी लोकांच्या नादी लागता, म्हणजे नादी लागता आणि हे परत आपल्याला कुठंतरी अडचणीत आणतील, काहीतरी करतील असं <clears throat> या अधिकाऱ्यांना वाटतं. त्याच्यामुळं कारवाई म्हणजे कोणी गांभीर्याने घेतलं नाही. परंतु ह्या ज्या लेडी डॉन म्हणाव्या लागतील, लेडी IPS अधिकारी जे आहेत, दबंग IPS अधिकारी, या मात्र कसल्याही दबल्या नाहीत, कसल्याही कचावल्या नाहीत, कशालाही न जुमानता या महिला अधिकाऱ्यांनी अजित पवारांची देखील पाचावधारण बसविली. कोण अजित पवार मी ओळखत नाही, काय संबंध इथं फोन करायचा आम्हाला, अशा पद्धतीची भाषा या अधिकाऱ्यांनी म्हणजे ठेवली. आणि ज्या वेळेस अजित पवारांचा फोन आला <clears throat> मात्र फोन आल्यानंतर तो रेकॉर्डिंग करायला लावला पोलिसांना सांगून आणि तो व्हायरल करायला लावला. म्हणजे या अधिकारी देखील महाराष्ट्रामध्ये बघा, तुकाराम मुंढे म्हणून एक IAS अधिकारी आहेत, ते देखील असेच आहेत की कोणाचंही ऐकायचं नाही, कोणालाही जुमानायचं नाही. म्हणजे जे सत्य आहे <clears throat> सत्य काम करायचं, सत्य मांडायचं जनतेसमोर, असं काम करणारे अधिकारी हे फार थोडे आहेत आणि त्यापैकीच ह्या एक मॅडम देखील आहेत. आता सत्य काम जर केलं म्हणजे या IAS IPS अधिकारी असो किंवा तालुका अधिकारी, कोणताही अधिकारी असू द्या, त्या अधिकाऱ्याला एवढे अधिकार आहेत की तो त्याने जर म्हणजे ह्या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जर मनात जर आणलं <clears throat> आपण एक महिनाच इमानदारीने सेवा करायची, कोणाचा रुपया घ्यायचा नाही, पुढाऱ्यांच्या पुढं पुढं करायचं नाही, तर या पुढाऱ्यांच्या मागं एकही माणूस फिरणार नाही. पुढारी सुडारी गुंड फुंड सगळे एका दिवसात सगळे सरळ होतील, सगळे लाईनवरती चालतील. परंतु या अधिकाऱ्यांमध्ये जी मरगळ आलेली आहे ही मरगळ अधिकाऱ्यांनी झटकली पाहिजे. जोपर्यंत ही मरगळ अधिकारी झटकत नाहीत, मरगळ झटकून काम करत नाहीत, तोपर्यंत मात्र ही महाराष्ट्राची परिस्थिती अशीच राहणार आहे. आज अजित पवार यांनी धमकी दिली त्या IPS अधिकाऱ्यांना आणि त्यानंतर मात्र साहजिकच त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला, म्हणून हे लोकांपर्यंत तरी पोहोचलं. आता तिथं काम काय चाललं होतं, त्या कुर्डू गावातले लोक बेकायदेशीरपणे मुरुम उचलत होते आणि ते बी हायवा भरून भरून नेत होते आणि तिकडं विकत होते, काहीतरी करत होते. त्यांनी काय सांगितलं की आम्ही रस्ता बांधत होतो, परंतु तो रस्त्यासाठी मुरुम न नेता इतर कामांसाठी तो मुरुम वापरला जात होता. आणि हे सगळं असताना देखील त्या लोकांवरती कारवाई करायला गेलेल्या अधिकाऱ्यांना सरकारी कामात अडथळा अजित पवारांनी आणला आणि कारवाई करू दिली नाही. बघा, आता हे सगळं कसं घडलं? आता ही चर्चा अगदी महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही. महाराष्ट्राचे DCM म्हणजेच उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि त्याच्यामुळे ही चर्चा देश पातळीवरती गेली. देश पातळीवरती याची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली की भारतीय जनता पक्षाच्या सोबत असलेली लोक IAS IPS अधिकाऱ्यांसोबत कसे वागते, ती कसं त्यांना धमक्या देतात, कसं दमबाजी करतात, कसं चुकीची कामं करायला सांगतात. आता या प्रकरणामध्ये 20 गावकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत सरकारी कामात अडथळा आणला म्हणून, परंतु त्यामध्ये अजित पवार यांचं नाव नाही. अजित पवारांना त्याच्यातून वगळलेलं आहे. आता हे वगळण्याचं काय कारण आहे? वगळायलाच नव्हतं पाहिजे, त्यांचं देखील नाव घेणं गरजेचं होतं, परंतु पोलीस प्रशासनानं घाबरून अजित पवारांचं नाव घेतलेलं नाही. नको बाबा, पुन्हा अजितदादा आपल्यावरती काहीतरी कारवाई करेल अशा आशयानं अजित पवारांचं नाव घेतलं नाही. परंतु काही सामाजिक संघटना ह्या हायकोर्टामध्ये गेलेल्या आहेत की अजित पवार यांच्यावरती कारवाई करावी म्हणून हायकोर्ट त्यांनी गाठलेला आहे. आता ह्या बघा, ह्या धमकीभऱ्या फोनची महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर चर्चा झाली. सगळे जेवढे हिंदी चॅनल्स आहेत सगळ्या हिंदी चॅनल्सनी याच्या बातम्या केल्या आणि हे प्रकरण मोदी शहा यांच्यापर्यंत सुद्धा जाऊन ठेपलेलं आहे. त्यातच अजित पवार यांचे शहाणे आमदार अमोल मिटकरी यांनी IAS cadre जे असतं DOPT केंद्राचं, त्यांच्याकडे तक्रार केली की ह्या अधिकाऱ्याची चौकशी करा. म्हणजे चोर तो चोर वर्ण शिरजोर, म्हणजे चोऱ्या केल्या आणि वर्ण पुन्हा शिरजोर व्हायची भूमिका ही या लोकांची बघा. म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी तक्रार करू नये म्हणजे त्याच्यावर दबाव आणण्याचं काम हे केलं. आणि बघा, ह्या सगळ्या प्रकरणामुळं नरेंद्र मोदी हे अतिशय नाराज झालेले आहेत अजित पवार यांच्यावरती. अमित शहा देखील खूप नाराज झालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये कोणावर कारवाई करायची असेल तर ती अमित शहा यांच्या माध्यमातून, म्हणजे अमित शहा करतात. आता हे दिल्ली शोर अजित पवारांच्या या कृतीवरती नाराज झालेले आहेत. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की बाबा हे अजित पवारांकडून हे आम्हाला अभिप्रेत नाही. अजित पवार यांच्यासारख्या शहाण्या सुरत्या माणसानं, एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेल्या माणसानं जर अशा चुकीच्या पद्धतीची जर कामं केली, चुकीच्या पद्धतीचे जर कामाला प्रोत्साहन दिलं तर मात्र जनतेमध्ये याचा वाईट मेसेज जातो आणि ह्या गोष्टींना कुठंतरी आवर घातला पाहिजे. आता याची चौकशी सुरू केली मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे केंद्रानं, केंद्रातले जे अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीसांना मेसेज धाडला की ह्या प्रकरणाची चौकशी करून अहवाल पाठवा आमच्याकडं. मग आता तो अहवाल देवेंद्र फडणवीसांनी जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं की अहवाल तयार करून द्या. कलेक्टरने आदेश काढला म्हणल्यावरती तालुक्याचा तहसीलदार, माढाचा तहसीलदार भोसले साहेब यांनी लगेच अहवाल तयार केला. म्हणजे तिथं बेकायदेशीर उत्खनन होत होतं असा, म्हणजे अजित पवारांच्या विरोधातला तो सगळा अहवाल तयार केला आणि तो कलेक्टरला पाठवला. कलेक्टरने मुख्यमंत्र्याला पाठवला आणि मुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांच्याकडे पाठवलेला आहे. त्यामुळं हे सगळं पाहून दिल्लीश्वर अजित पवार यांच्यावरती खूप नाराज झालेले आहेत आणि त्यामुळं अजित पवार यांच्यावरती जी कारवाई आहे ही अटळ आहे. आज नाही तर उद्या अजित पवार यांच्यावरती कारवाई होणार. अजित पवार यांचं उपमुख्यमंत्रीपद जाईल, दुसरं कोणाला तरी तिथं करा म्हणतील, परंतु तुम्ही राहू नका, तुमच्यामुळं आमची देखील बदनामी होते. असंच काहीसं एकंदरीत चित्र सध्या तरी दिसतंय. आणि दिल्लीश्वरांची नाराजगी ही कोणालाही परवडणारी नाही, कोणालाही ती नाराजगी परवडत नाही. आणि आपण पाहिलं अनेक वेळा की बाबा 2024च्या अगोदर जे सत्तेत तानाजी सावंत यांची जी वायफळ बडबड किंवा एकनाथ शिंदे गटाचे जे काही मंत्री होते, या मंत्र्यांचं कशा पद्धतीनं बोलबच्चन होतं, कशा पद्धतीनं वायफळ बडबड करत होते, हे सगळे वायफळ मंत्री मंत्रिमंडळातून काढले, त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं देखील नाही. आणि असंच काहीसं आता जो मंत्रिमंडळाचा पुन्हा विस्तार होईल त्याच्यामध्ये देखील एकनाथ शिंदे यांचे 10-12 मंत्री काढले जातील, अजित पवार यांची देखील विकेट जाईल, अजित पवारांना देखील मंत्रिमंडळातून काढलं जाईल. असंच काहीसं एकंदरीत चित्र दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.